वैजापूर वंचित राहिलेल्या शेतकरयांना एकवीस सहा दोन हजार चोवीसपर्यंत पंचवीस टक्के अग्रिम विमा मिळाला नाही तर उपोषण करणार, असे अजय पाटील साळुंखे यांनी आज कृषी अधिकारी कार्यालय येथे स सांगितले.
हे करणार आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
या ठिकाणी चोलामंडल इन्शुरन्सची कंपनी ही यंत्रणा कृषी तालुका कृषी अधिकारी यांच्या मार्फत कृषी कार्यालयामार्फत या ठिकाणी कव्हर केल्या जाते, त्यांना हँडल केलं जाते यंत्रणा त्या साहेब तर या हँडल केल्या जाते. त्यामुळे आज आपण कृषी तालुका कृषी अधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांचा या ठिकाणी अधिकाऱ्यांना प्रश्न विचारण्यासंदर्भात प्रश्न मार्गी लावण्यासंदर्भात पीक विम्याचा या ठिकाणी आपण सर्व शेतकऱ्यासह आलेलो होतो. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे दहा दिवस दहा दिवस या ठिकाणी अन्नत्याग अर्चना अजय पाटील यांनी उपोषण केल्यानंतर आणि पहिले रुग्ण मोर्चा काढला होता, त्यावेळेस जे दोन मंडळ हुकले होते लोणी आणि लासूर, त्याच्यानंतर चक्के साहेबांनी चांगली मदत करून स्पेशल पंचनामा करून ते दोन मंडळ प्रस्ताव पाठवला होता. त्या प्रस्तावाला मान्यता या ठिकाणी आता देण्यात आलेली आहे आणि त्याही मंडळाला पीक विमा उर्व भेटलेला आहे. पण उर्वरित जो काही शेतकऱ्याला पीक विमा आलेला नव्हता ते या ठिकाणी तो मुद्दा आपण या ठिकाणी दहा दिवसाच्या उपोषणामध्ये मांडला होता. त्याच्यामध्ये एकूण सतरा बारा तेरा प्रश्न होते, त्याच्यापैकी सात प्रश्न आपल्या मार्गी लागलेले, त्यापैकी पीक विमा एक होता, त्याच्या निम्मा पीक विमा भेटला पण निम्मे काही शेतकरी राहिलेले होते. आणि त्यामुळे आता तात्काळ या ठिकाणी ज्या अडचणी त्या दाखल या घेऊन आणि तो तात्काळ या ठिकाणी पीक विमा एकवीस तारखेच्या आत या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी पीक विमा भेटेल असं या ठिकाणी आश्वासन साहेबांनी चोलामंडल कंपनीचे राज्याचे व्यवस्थापक साहेबांनी या ठिकाणी हेमंत सरांनी या ठिकाणी केले.
बरं, काही शेतकऱ्याकडून पैसे घेतले जाते, याबद्दल आपण काय सांगाल?
शेतकऱ्यांनी या ठिकाणी तक्रार केली पाहिजे आणि जो पैसे मागतो त्याला तिथंच ठोकलं पाहिजे, आम्ही या विचाराचे आणि त्यांनी असे तक्रार या ठिकाणी लेखी स्वरूपात तक्रार केली पाहिजे साहेबांकडे आणि साहेब त्याच्याला निलंबित करण्याची कारवाई करतील, बरोबर आहे साहेब?
सर, आपण काय सांगाल याबद्दल?
शेतकऱ्यांनी कोणीही पैसे मागितल्याच्या आमिषाला बळी न पडता तात्काळ माझे संपर्क करावा किंवा लेखी देण्यात यावं आणि जो कोणी पैसे मागेल त्याला लाचलुचपत प्रतिबंधक किंवा त्यांना नोकरी प्रस्ताव पाठवून देण्यात काढून टाकण्यात यावं. आणि हे सर्व कंत्राटी मुलं आहेत, शासकीय नाही आहेत, त्यामुळं यांच्यावर मागणीला वगैरे कोणीही दाद देऊ नये, नाही करत असल्यास काम प्रत्यक्ष माझे संपर्क करावा.
म्हणजे आज जर यांनी याचा एकवीस तारखेच्या आत शेतकऱ्यांचा प्रश्न सोडला नाही, मनोज जरांगे पाटील अंतरवलीला बसलेले, त्याच्यामुळे आम्ही आता उपोषण आम्हाला परत उपोषणाला बसायचं होतं, परंतु या ठिकाणी ते बसल्यामुळे मराठ्यांचा आरक्षणाचा लढा चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही थोडं त्यांचं उपोषण सोडल्या संपल्या सोडल्याच्या नंतर त्यांनी किंवा प्रश्न मार्गी लागल्याच्या नंतर नंतर जर यांनी एकवीस तारखेच्या आत जर पीक विमा दिला नाही तर आम्ही ह्याच कार्यालयामध्ये इथे या ठिकाणी उपोषणाला या ठिकाणी आता ह्या स्पेशल या पीक विम्यासाठी बसणार आहे.
सर, काही काही अधिकारी अ, कार्यालयात अ, हजर नसतात, हे शेतकरी वर्ग चक्रा मारतात, याबद्दल काय सांगू इच्छिता?
तर अशा कामचुकार अधिकाऱ्यांना या ठिकाणी त्यांच्या ज्यांना ती तकलीफ झाली त्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं तक्रार केली पाहिजे. आणि अधिकारी साहेबांना सांगणं आहे की साहेबाचं अशी विनंती आहे, अशा कामचुकार अधिकाऱ्यांना थोडं या ठिकाणी एक दोन जण निलंबित करा, कडक कारवाई करा, म्हणजे बाकी सुधरून जातील. हे असे जर अधिकारी असतील कामचुकार तर त्यांच्या रितसर साहेबांनी कारवाई केली पाहिजे. जर साहेब कारवाई करीत नसेल तर त्यांनी आमच्याकडे तक्रार करावी, मग आम्ही त्यांना आमच्या भाषेमध्ये नीट करतो.
काही गावात जाती नाही ती बी सांगा.
मग गावात
काही गावात पण येते नाही ना.
गावात आले तरी पण त्यांनी एका ठिकाणी बसूनच पंचनामा करतात, बाकीचे सगळं पंचवीस टक्के.
बसून पंचनामे करत्या.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचंय, मनामनी कारभार चालू आहे अधिकाऱ्याचा.
हा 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 म्हणून म्हणे कारभार चालू आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
हा.
मग याच्यावर तुम्ही गावकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
गावकऱ्याची एकी पाहिजे आणि सगळं संलग्न पाहिजे, सगळे
नाही,
गावकरी म्हणण्यापेक्षा
असे सगळ्यांनी सरपंच,
संघटना पाहिजे त्यांची पूर्ण
शेतकऱ्याची
उपसरपंच, पोलीस
शेतीची.
शेतकऱ्याची एकी पाहिजे.
पाटील यांनी सगळे एकत्र करून त्या अधिकाऱ्याला सांगायला पाहिजे, पूर्ण चार दिवस पाच दिवस येऊन तुम्ही पूर्ण परिसरात त्याची चौ हे करा, पंचनामे करा.
चौकशी करा.
त्यांना पगार दिला जातो. गावकऱ्यांनी काही केल्यापेक्षा त्यांना लाज वाटले पाहिजे, आपण पगार घेतो जनतेच्या सेवेचा आणि त्यांना नीट.
हा.
आता आमच्या तर टुनकीला आहे कृषी सहाय्यक, तलाठी आणि ग्रामसेवक हे सर्व हजर असतात एकाच दिवशी. त्यासाठी आम्ही उपोषण केलं होतं. बाकीच्या जे तिकडे जे सत्तेवर आहे त्यांनी यांच्याकडे लक्ष घातलं पाहिजे आणि जे सत्तेवर त्यांनी लक्ष घातलं पाहिजे, आमदार खासदारांनी लक्ष घातलं पाहिजे. आमदाराला पगार असतो दोन तीन लाख रुपये, खासदाराला पगार असतो, मंत्र्याला पगार असतो, हे सगळे पगार लोक आहे, यांनी याच्यात नियंत्रण केलं पाहिजे. पण हे जर नियंत्रण करीत नसेल अशा गोष्टी घडतात आणि जनतेला आव्हान आहे काय व्हायचं ते केस होते, आमच्यावर भरपूर केस आहे. जर असे अधिकारी असतील तर यांना ना का आला का कोंडून निवार बत्ती द्या त्याला, सगळं नीट होतं.